D N A news Nashik, शोध सत्याचा.
सरकारी नियमानुसार पेन्शनधारकांना किमान पेन्शन नऊ हजार रुपये प्रति महिना देण्यात यावी. पेन्शनर्स आणि त्यांच्या पत्नीला मुफ्त आरोग्य सेवा देण्यात याव्यात. पी पी एफ पेन्शनर्सला केंद्रीय अन्न सुरक्षा कायदा लागू करण्यात यावा. एकशे शहाऐंशी सेक्टरमधील जे कर्मचारी ई पी एफमध्ये सामील नाही त्यांना सामील करून घेण्यात यावं. त्या कर्मचाऱ्यांना ई पी एफ सेवेचा लाभ देण्यात यावा. ई पी एफ ओने आणलेली प्रो राटा पद्धत बंद करण्यात यावी. ज्येष्ठ नागरिकांना रेल्वे दरात सूट देण्यात यावी. यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून नाशिक जिल्हा ई पी एफ इन्शुरन्स फेडरेशनकडून पाठपुरावा केला जातोय. मात्र याकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत आज नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर फे फेडरेशनच्या वतीनं जाहीर आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. दरम्यान यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देखील देण्यात आलं. केंद्र शासन आपल्या मागण्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या कर्मचाऱ्यांनी केला असून लवकरात लवकर शासनानं या संदर्भात निर्णय घेऊन पेन्शनधारकांना दिलासा द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी नाशिक जिल्हा ई पी एफ पेन्शनर्स फेडरेशनचे विविध पदाधिकारी आणि पेन्शनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.